Uddhav Balasaheb Thackeray Shiv Sena तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघातील नेते अजित मगर मित्रमंडळाच्या वतीनं औंढा नागनाथ येथे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं तथा नासूर शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. या शिबिरामध्ये शेकडो रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. या अगोदरही कळमनुरी विधानसभा मतदारसंघातील डोंगरकडा, कळमनुरी, औंढा नागनाथ आदी ठिकाणी या अगोदरही अजित मगर मित्रमंडळाच्या वतीनं शिबिरं घेण्यात आली. या शिबिरांच्या माध्यमातून शेकडो रुग्णांना आजपर्यंत लाभ मिळालाय. अजित मगर मित्रमंडळाच्या वतीनं ठेवण्यात आलेल्या आजपर्यंतच्या शिबिरामुळे मोफतरित्या अनेकांना दृष्टी मिळाल्यानं समाधान व्यक्त केलं जात आहे. यावेळी शिबिराप्रसंगी शेकडोंच्या संख्येनं रुग्णांसह उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची तथा अजित मगर मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.
औंढा नागनाथ या नगरीमध्ये आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि अजित मगर मित्रमंडळातर्फे आज हे मोतीबिंदू शस्त्रक्रिया तसेच नासूर आणि पडदा काढण्याची शस्त्रक्रिया यांचे एक शिबिर इथं ठेवण्यात आलेलं आहे. या विधानसभा क्षेत्रामध्ये हे जवळपास 7वं शिबिर मी घेत आहे. या 7 शिबिराच्या माध्यमातून मी जवळपास आजपर्यंत 2,750 मोतीबिंदूचे ऑपरेशन, त्यातले काही पडदा काढण्याचे ऑपरेशन, काही नासूरचे ऑपरेशन असे एकूण 2,750 शस्त्रक्रिया या माध्यमातून आम्ही आमच्या पक्षाच्या आणि आमच्या मित्रमंडळाच्या माध्यमातून आम्ही केलेले आहेत. आजचं हे औंढा नागनाथ येथील शिबिर बरेच आपण बघत आहात, भरभरून इथं प्रतिसाद आहे. म्हणजे या जिल्ह्यामध्ये मोतीबिंदूसारख्या शस्त्रक्रिया होत नाहीत किंवा होत असतील तरी ते रुग्ण तिथपर्यंत पोहोचत नाहीत. त्यामुळे अशा शिबिराचं आम्ही आयोजन इथं केलं आणि या माध्यमातून आज जवळपास 400च्या आसपास आपले इथे रुग्ण आलेले आहेत आणि आता तपासणी होऊन किती रुग्ण शस्त्रक्रियेसाठी जावे लागतील हे आपल्याला थोड्या वेळात कळेलच.